नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बोलणार आहोत सध्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या चर्चेचा विषय. विषय आहे मनोज जरांगे पाटील आणि त्यांचा मुंबई मोर्चा. मराठा समाजासाठी आरक्षणाच्या लढ्यात हा मोर्चा अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. जरांगे पाटलांचे नेमके मुद्दे काय आहेत आणि यामुळे महाराष्ट्राचे राजकारण कसे बदलू शकते, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. मराठा समाजाची आरक्षणाची मागणी दशकांपासून सुरूच आहे. 2018मध्ये मराठा आरक्षण मिळालं होतं, परंतु सर्वोच्च न्यायालयाने ते रद्द केलं. त्यामुळे पुन्हा एकदा समाज निराश झाला. अशा वेळी मराठा युवकांचा आवाज बनून पुढे आले मनोज जरांगे पाटील. ते म्हणाले, सरकारने कितीही वेळ घालवला तरी मराठ्यांना न्याय मिळालाच पाहिजे. त्यांनी अनेकदा उपोषणे केले, गावोगाव सभा घेतल्या, लोकांशी थेट संवाद साधला आणि मराठा समाजात जागरूकता निर्माण केली. आज त्यांच्या नावावर संपूर्ण मराठा समाज एकवटला आहे. आता प्रश्न पडतो, नेमकं जरांगे पाटलांचं म्हणणं काय आहे? त्यांचे काही ठळक मुद्दे असे आहेत. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण हवं. केवळ तात्पुरती उपाययोजना नको, तर कायमस्वरूपी कायदेशीर चौकट हवी. सरकारने ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्यांना घुसवू नये, कारण त्यामुळे ओबीसी समाज आणि मराठा समाजांमध्ये वाद निर्माण होतो. जरांगे पाटील सांगतात, आम्हाला वेगळं स्पष्ट आरक्षण हवं. सरकारी नोकऱ्यांमध्ये व शिक्षणात संधी, गरीब मराठा विद्यार्थ्यांना आणि बेरोजगार तरुणांना यांचा थेट फायदा होणार. ओबीसी प्रमाणपत्रांचा वाद मिटवा. काही मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये दाखल करण्याची चर्चा आहे, पण जरांगे पाटील म्हणतात हे तात्पुरतं आणि अपुरं समाधान आहे. मुद्दा क्रमांक 5, लढा अहिंसात्मक पण ठाम. ते वारंवार सांगतात की मोर्चा शांततेत होईल, पण सरकारने दुर्लक्ष केलं तर पुढे तीव्र पावलं उचलली जातील. त्यामुळेच जरांगे पाटलांनी मुंबईमध्ये मोर्चा काढण्याचे ठरवले. मुंबई मोर्चा काढणं ही साधी गोष्ट नाही. मुंबई म्हणजे महाराष्ट्राचं हृदय. इथून निघालेला संदेश राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचतो. जरांगे पाटील यांनी मोर्चा मुंबईकडे वळवला कारण इथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सरकार बसतं. प्रसारमाध्यमांचं लक्ष इथे जास्त असतं. मोठ्या संख्येने समाज एकत्र येऊन सरकारवर दबाव टाकू शकतो. मोर्चात लाखो लोक सहभागी होण्याची शक्यता आहे. यामुळे मुंबईतील कायदा सुव्यवस्थेवरही मोठं आव्हान आलंय. पोलिसांनी बंदोबस्त वाढवलाय. प्रशासनाने मोठ्या तयारीला सुरुवात केलेली आहे.
आता आपण पाहणार आहोत यामध्ये सरकारची भूमिका काय आहे ते. सरकारचे म्हणणे आहे, आम्हाला मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे, पण ते कायदेशीर चौकटीतच द्यावं लागेल. कारण सर्वोच्च न्यायालयाने आधीच मराठा आरक्षण रद्द केलेलं आहे. म्हणून सरकारला भीती आहे, जर घाईघाईत निर्णय घेतला तर पुन्हा कोर्टात टिकणार नाही. यासाठी सरकार समित्या स्थापन करतंय, कायदेशीर तज्ज्ञांचा सल्ला घेतंय. पण समाज म्हणतो, इतके दिवस झाले तरी ठोस निर्णय का होत नाही? म्हणजेच सरकारला कायदेशीर कसरत आणि समाजाला त्वरित न्याय या दोन टोकांमध्ये संघर्ष सुरू आहे. आता बघा, जर हा मोर्चा यशस्वी झाला आणि सरकारवर दबाव वाढला तर लवकरच काही निर्णय होऊ शकतो. पण जर तोडगा निघाला नाही तर आंदोलन आणखी उग्र होऊ शकतं. याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील राजकारणावर होणार आहे. आगामी निवडणुकांमध्ये हा मुद्दा निर्णायक ठरू शकतो. इतर समाजांच्या आरक्षणाच्या मागण्या देखील वाढू शकतात. म्हणजेच हा फक्त एक समाजाचा लढा नाही, तर महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणाचा हादरवणारा टप्पा आहे. तुम्हालाही मराठा आरक्षण हवं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.